उध्दव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तुपगाव शिवसेना शाखेच्या वतीने समाजोपयोगी उपक्रम. शिवसेना पक्षाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुपगाव शिवसेना शाखेच्या वतीने नवीन मतदान नोंदणी, मतदान कार्ड दुरुस्ती, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणे, 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थी आणि ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार शिवसेना शाखा तुपगावच्या वतीने करण्यात आला.
यावेळी सदस्य सपना गुरव, रोहिणी गुरव, स्वाती जाधव, शाखा प्रमुख राहुल गुरव, मनोज गुरव, योगेश गुरव, रोहित गुरव, शाखा प्रमुख प्रकाश जाधव, महिला शाखा प्रमुख अनुराधा गुरव, माजी सरपंच गुलाब गुरव, भरत आपटेकर, उपशाखा प्रमुख देवेंद्र कुंभार, नितीन साळुंके, नितीन साळवी, राजेंद्र साळवी, हितेश साळवी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.